लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रस्ता आहे की मौत का कुआ, शेतकऱ्यांना करावी लागते धोकादायक ऊस वाहतूक. बातमी आहे पूर्णा येथून. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यामध्ये फुकटगाव येथे रेल्वे प्रशासनाचा अजब कारभार पाहायला मिळालाय. रेल्वे प्रशासनाच्या वतीने बनवण्यात आलेला पूल हा अपघातांना आमंत्रण देणारा असाच आहे. वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक असा हा ब्रिज वाहतूकदारांसाठी डोकेदुखी ठरत आहे. शेतकऱ्यांना ऊस वाहतूक करण्यासाठी खूप मोठे शर्तीचे प्रयत्न करावे लागत आहे. जर थोडाही प्रयत्न चुकला तर जीवितहानी आणि शेतकऱ्यांचे नुकसान दोन्ही गोष्टी टाळता येत नाही. यावर रेल्वे प्रशासनाने योग्य ती कार्यवाही करून शेतकऱ्यांना रस्ता वापरण्यायोग्य करून द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने होत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.